सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या श्री केशवराज ट्रेडर्स आणि कलर शॉप 2 ऑक्टोंबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता सेलू रोड, वलूर. Proprietor MP Patharkar, mobile number 7522951515. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
पाथरी मानवत रस्त्यावर असलेल्या ओंकार वृद्धाश्रमातील 35 जणांना थंडीचा त्रास जाणवू नये म्हणून 35 जणांना ब्लँकेटचे वाटप रविवार 5 ऑक्टोबर रोजी करण्यात आले. याबाबतची माहिती याप्रमाणे. 9 ऑक्टोबर रोजी जालना येथील श्री रमेशभाई पटेल भाईश्री यांच्या 76व्या वाढदिवसाचे औचित्य साधत सेलू येथील श्री एजन्सीचे वितरक शिवहार शिवणकर यांच्या वतीने पाथरी येथील ओंकार वृद्धाश्रमातील 35 जणांना थंडीपासून बचाव व्हावा म्हणून ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी बसवराज शिवणकर, ओमकेश शिवणकर, ऋषी शिवणकर, पत्रकार तथा यूट्यूबर Ram Sonawane, ओंकार वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापक गीता सोगे आदीसह इतर उपस्थित होते. अनाथाची माय सिंधुताई सपकाळ यांची प्रेरणा घेऊन ओंकार वृद्धाश्रमाच्या माध्यमातून समाजसेवा हातून घडावी या उदात्त हेतूने प्रेरित होऊन सुमारे 2013मध्ये, म्हणजे सुमारे 12 वर्षापूर्वी पाथरी येथे वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर जगदीश शिंदे यांनी या ओंकार वृद्धाश्रमात सुरुवात केली. प्रारंभी रुग्णालयातच वृद्धाची सेवा करत नंतर पाथरी मानवत रस्त्यावर सर्व सोयीयुक्त ओंकार वृद्धाश्रम सुरू करण्यात आले. येथे सध्या 20 महिला आणि 15 पुरुष असे 35 जण या मोफत सेवेचा लाभ घेतात. डॉक्टर जगदीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गीता सोगे, मीना सोगे, संतोष सोळंके, रामभाऊ जोगदंड हे वृद्धाची सेवा करतात. स्वखुशीने आलेल्या आणि कुटुंबाच्या लोकांना आपला त्रास होऊ नये म्हणून वयाची साठी पार केलेल्या ओंकार वृद्धाश्रमातील वृद्धांच्या चेहऱ्यावर आनंद फुलविण्याचे काम डॉक्टर जगदीश शिंदे यांच्या हातून सध्या घडत आहे.
सेलू, पाथरी, मानवत आणि जिल्ह्यातील अनेक जण आपला वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यासाठी या ठिकाणी येऊन साजरा करत आनंद द्विगुणित करतात. वृद्धाश्रमातील डोळ्यावर शस्त्रक्रिया झालेल्या पटाईत या महिलेने दिलेले मनोगत याप्रमाणे. मला इथं आल्याच्या नंतर समाधान वाटतंय?
हो.
बरं, आजार कोणता आहे का?
नाही.
कोणताही आजार नाही.
फक्त बीपी.
बीपी आहे. बीपीच्या गोळ्या मिळतात का?
हो.
तुम्ही या आश्रमाबद्दल आणि डॉक्टर शिंदे साहेबाबद्दल काय म्हणू शकता?
खूप चांगले आहेत, सगळी सोय घेतात, त्यांच्याबद्दल खूप खूप धन्यवाद असं.
सेलूतील पॉवर ट्रॅक ट्रॅक्टरचे वितरक शिवाजी काळे यांच्याकडून दसरा दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. सर्वज्ञ tractors, Adbe complex, Pathri road, Selu. Rajhans दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.